राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज तुमच्यासाठी एकदम दुःखाची बातमी आहे बरं का. दुःखाची म्हणजे एकदम अति दुःखाची बातमी आहे. आता तुमच्या सगळ्याचं लाडकं आणि तुम्ही दररोज ज्यांचा राम राम ऐकत होता सकाळ, तर आपले योगेश भाऊचे वडील भाऊ, त्यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे, ते आजारी होतं, 2-4 दिवस झालं, खात नव्हतं, काय नाही, आणि अचानकच एकदम झालेल्या गोष्टी. तर आम्ही कार्यक्रमाला गेलतो, योगेश भाऊ मी चौघं पाच जण होतो आम्ही, लखन, पुन्हा रोहन होता, गोविंदाबा, असे आम्ही चौघं पाच जण. आजचा प्रोग्राम आमचा पुण्याला होता. तर मग गेलतो आम्ही, जवळजवळ गेलतो, चांगलं चौफुल्याच्या जवळ गेलो आणि चौफुल्यात गेल्यानंतर फोन आला आम्हाला. राहू दे बाळा, मला नको. चौफुल्यात गेल्यावरती तिथं फोन आला. ते फोन मीच ऐकला, माझ्याजवळ मोबाईल होता योगेश भाऊचा, की असा फोन आला, योगेश भाऊच्या चुलत वहिनी आहे, त्या शेजारी राहते त्या, त्यांचा फोन आला की भाऊ काही बोलत नाही तर एकदमच. असं ऐकलं ना मग म्हणजे कळल्यावानीच झालं ती मला. तर मग चौफुल्यातनं गाडी माघारी वळवली मी. योगेश भाऊ झोपलेलं होतं, त्यांना माहीतच नाही. मग त्यांना सांगितलंच नाही जवळ येऊस तर. त्यांना जाग आली इंदापूरमध्ये, बघितलं त्यांनी, तर म्हणलं आपण माघारी का चाललो? तर काय नाही म्हणलं, पाहुणं आले तर घरी, असं त्यांना म्हणजे खोटं सांगितलं जरा, खरं सांगितलं नाही. बरं ठीक आहे, गपच बसलो. मग त्यांचं बी कान टणकल्यावानी झालं, त्यांचा बी चेहरा लगेच उतरला. काय बोललं नाही तर सांगा म्हणलं, तर काय नाही म्हणलं, असंच चालू आहे माघारी आपण, कार्यक्रम कॅन्सल झाला आहे मी त्यांना म्हणलं. त्याच्यामुळं मग गाडी पिपळ खुट्याकडे वळवली की त्यांना म्हणजे ते समजल्याच गोष्टी काय. त्यांनी लगे म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे सगळं बदल झाला त्यांच्यामध्ये, डोळ्यात लगेच पाणी आपोआप आलं, काहीतरी विषय झाला आहे घरी. का तर त्यांना काळजी होती, या 4 दिवसात घरनं फोन आला का नाही त्यांच्या चुलत वहिनीचा शेजारनं, की लगेच ते टेन्शनमध्ये यायचं, धक्कन होतं आहे म्हणलं मला घरनं फोन आला की भाऊ खात पित नाही तर घरी टेन्शन येतं आहे. तर मग तसं झालं.
त्यांच्या घराच्या अलीकडंच रस्त्याला गाडी उभा केली की त्यांच्या घरापुढं माणसं उभा दिसली. माणसं उभा दिसली की योगेश भाऊला दरवाजासुद्धा काढायचं कळना गाडीचा. योगेश भाऊ एकदम आरडत ज्या पळालं, त्यांना कळलंच. मग तिथनं ओरडतच पळालं. मग त्यांना सांगितलं नव्हतं आम्ही, का तर धसका बसतो असा माणसाला एकदम. आणि भरपूर अशी माया योगेश भाऊची होती भाऊवर. त्यांचं म्हणणं काय होतं, ती एवढंच बोलत होतं की मी स्टॉप कर. त्यांचं एवढं म्हणणं होतं की अगोदर आई वारा म्हणजे आई जावी, म्हणजे आई मरावीच डायरेक्ट म्हणायचं, तोंडावर आईच्या म्हणायचं तू मरावी, देवाने सवस करावं, आईला सवाशीन घालवावी देवानं असं म्हणायचं. त्यांना टेन्शन यायचं की आई एकादशी करायच्या, सगळ्या गोष्टी सक्रातीला, प्रत्येक सक्रातीला योगेश भाऊ जुडवी आणायचं. पुन्हा सगळे त्यांनी सांगितलं, रडत रडत बोलत होते सगळ्या गोष्टी. आणि मलाही माहिती आहे त्यांचं, प्रत्येक सक्रातीला जुडवी आणायचं, चुडं आईच्या हातातला चुडा ते कधी फुटू देत नव्हतं. डायरेक्ट आईला म्हणायचं तू मरावी आधी. तर मग हे बघून त्यांना लई टेन्शन आलं, रडत होतं, आरडा वारडा कोणी नव्हतं. पण योगेश भाऊ इतकं रडलं, एवढं रडलं, लय जीव मैंदाळा अपाट जीव भावावर. आता प्रत्येकजण म्हणत होतं की तुम्ही जे नाही ते कष्ट केले आईबापासाठी, लय केले तू ना, आता रडून काय उपयोग आहे, तो करायचे ते केले, ते सगळ्या गोष्टी मस्त केल्या आहे बापासाठी, रडू नको म्हणायचे सगळे. पण बंदच नव्हतं, पोचल्यापासून ज्या बंद नव्हतं. 11 वाजता झाली घटना, मला कळलं 11ला हल्लो, एक वाजता घरी आलो, तिथं 3 वाजता अंत्यविधी झाला. आणि तुम्हाला कळवायसाठी व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे भाऊंचे बरेचसे फॅन लोक आहेत यूट्यूबवरती, आणि जर कोणाला यायचं असेल सावडायला तर पत्ता तुम्हाला सांगतो. योगेश भाऊचं गाव पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कुर्डवाडी टेंभुर्णी रस्त्यावरती एक गाव आहे. कुर्डवाडी टेंभुर्णी रस्त्यावर आंबाड गावामधून कुर्डवाडीहून आला तर उजव्या हाताला जायचं, टेंभुर्णीकडून आला तर डाव्या हाताला आतमध्ये जायचं. 4 किलोमीटर आंबाडपासून पिंपळखुटे गाव आहे. त्या ठिकाणी अंत्यविधीचा कार्यक्रम आहे. वेळ दिलेला आहे सकाळी 7चा टायमिंग दिलेला आहे. जर कोणा यायचं असेल कोणाला तर तुम्ही येऊ शकता, बघू शकता. ज्यांना तुम्ही भरभरून त्यांच्यावर प्रेम करत होता, ज्यांचा राम राम ऐकायसाठी तुम्ही तरसत होता, तर ते आपल्यामध्ये नाहीत, आज गेलेले आहेत आपल्या सगळ्यांना. तर दुःखद अशी घटना घडलेली आहे. व्हिडिओ काढायचं कारण एवढंच की तुम्हाला कळावं, कारण योगेश भाऊ तर त्या मूडमध्ये नाहीत की तर व्हिडिओ बनवायच्या, ती कोमात गेले झाले ते योगेश भाऊ. बाळासा धीर दिला त्यांना, थांबलो बसलो, सगळे गेल्यावरती आम्ही आलो निघून. मी असं झाला विषय. आणि शेवटचं तुम्हाला भाऊचं दाखवावं म्हणून भाऊला थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी, पण व्हिडिओ जर मला योग्य वाटला तर टाकन मी. काढायचा नव्हता, पण पुन्हा तुम्ही म्हणणार आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला दाखवलं नाही, बोलवायला पाहिजे होतं. पण त्यावेळेला कोणाला समजत नाही आपण कोणाला बोलवायचं कोणाला सांगायचं, ह्या गोष्टी काय लक्ष बसत नाही त्या, त्याच्यामुळं काय कोणाला कळवलं नाही. स्टेटस ठेवलं फक्त माझ्या मोबाईलला, योगेश भाऊच्या मोबाईलला, आणि अंत्यविधी झालेला आहे. थोडासा व्हिडिओ काढलेला आहे मी अंत्यविधीचा बी, आंघोळ घालताना तुम्हाला बघायला मिळेल थोडासा चुटका. वाईट घडली घटना. कोणाला यायचं असेल त्यांनी या पिपळखुट्याला परवा दिवशी शनिवारी. ओके, बाय, धन्यवाद.